यूट्यूबचा क्रायटेरियाच माहीत नसेल ना तर तुम्ही यूट्यूब काय स्टार्ट करणार आहे, असलं पेमेंट कसे येणार आहे, तर मग तुम्ही ते कसं करणार आहे. हाय हॅलो नमस्कार, मी पल्लवी तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आणि हा जो थंबनेल बघून जर तुम्ही हा व्हिडिओ बघायला आले असाल ना तर अगदी शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सगळं इन्फॉर्मेशन अगदी स्टेप बाय स्टेप समजेल आणि मग तुम्ही कंटेंट क्रिएशनसाठी अगदी रेडी राहाल. तर आपल्या चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून टाका, कारण ना याच्यानंतर असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी घेऊन येणार आहे. आणि या टॉपिकमध्ये जेवढेही पॉईंट मी कव्हर करणार आहे ना त्या टॉपिकवर ना एक डेडिकेटेड व्हिडिओ वेगवेगळा घेऊन येणार आहे. त्याच्यामुळे ना बेल आयकनला नक्की प्रेस करा, जेणेकरून नोटिफिकेशन तुम्हाला येत जातील. तर आता डायरेक्टली आपण वळूया आपल्या विषयाकडे. तर आपला जो विषय आहे ना तो आहे content creation कसं स्टार्ट करायचं किंवा यूट्यूब चॅनल कसं स्टार्ट करायचं. तर मी ना हिंदीमध्ये असे व्हिडिओज बरेच पाहिले how to start YouTube आणि कंटेंट क्रिएशनबद्दल, पण मराठीमध्ये ना खूप कमी बघायला भेटले आणि जे काही बघायला भेटले ना ते खूप जुने आहेत, 5 वर्षापूर्वीचे, 2 वर्षापूर्वीचे. तर म्हटलं आता रिसेंटली 2025मध्ये काही अपडेशन झालंय ना त्याबद्दल आपण व्हिडिओ घेऊन येऊया. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ज्यांना ज्यांना गरज आहे त्यांना नक्की शेअर करा. तर चला मग आपण आपल्या टॉपिककडे वळूया. तर या टॉपिकसाठी ना भरपूर असे पॉईंट आहेत. तर ते पहिला जो महत्त्वाचा पॉईंट आहे ना तो म्हणजे आपली बायो, थंबनेल, बॅनर सगळं एकदम इझिली आणि फ्रीमध्ये क्रिएट करू शकता तुम्ही. आणि हे जे थंबनेल बघून तुम्ही आला ना ते पण मी कॅनव्हामध्ये एडिट लगेचच माझ्या व्हिडिओला टाकून दिलेले आहे. तर हे तुम्ही त्या कॅनवा ॲपमधून करू शकतात. कॅनवा ॲपचा लोगो दाखवते, ते प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि फ्रीमध्ये सबस्क्रिप्शन कोणतंच घ्यायचं नाही, फ्रीमध्ये तुम्हाला ते डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि फ्रीमध्येच त्याच्यातून एडिटिंग करून घ्यायचे. व्हिडिओ शूट कसे करायचे किंवा व्हिडिओ शूट करण्यासाठी कोणकोणत्या वस्तू लागतात. व्हिडिओ शूट करण्यासाठी ना सगळ्यात महत्त्वाची जे गोष्ट आहे ना ते आहे एक Tripod आणि एक रिंग लाईट. तर हे महत्त्वाचीच गोष्ट आहे. अगदी कशापासूनच नाही स्टार्ट करायचं असेल ना तर याच्यापासून स्टार्ट करा आणि एकदम मॉनिटायझेशनपर्यंत तुम्हाला हे काम येईल किंवा त्याच्या पुढेही काम येईल. तर मी ते पिक्चर लावते ना, मीशोवरनं स्टँड, माईक आणि रिंग लाईटचा सेट मागवलेला आहे आणि अगदी अफोर्डेबल प्राईसमध्ये खूप छान क्वालिटी आणि खूप छान जे आहे ना व्हिडिओ शूट करून देतात. त्याच्यासाठी आपल्याला कोणा हेल्पची आपल्याला अजिबात गरज पडत नाही. तर मग तुम्ही हा मीशोवरनं परचेस करू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेन. ओके, त्यासाठी ना अजून एक Tripod मागवलेला आहे, तो हा आहे. तर हा Tripod आहे ना सेल्फी स्टिक स्टँड याला म्हणतात. तर या बराच लॉंग होतो आणि आपण जे बाहेर व्हिडिओ शूट करण्यासाठी जातो ना तर त्यासाठी हा एकदम उपयुक्त आहे. तर हा एक घेऊन टाका आणि हा 200च्या आतमध्ये एकदम भारी आहे. तर याला समोरील ना लाईट पण आहे, त्याच्यामुळे हा पण तुम्ही परचेस करू शकता. याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकते. आणि याच्यासोबत ना एक रिमोट भेटतो, तो हा आहे. तर आता हा रिमोट आहे ना ब्लूटूथला कनेक्ट होतो आणि एकदम इझिली आपण कुठेही बसून चालू करू शकतो किंवा फोटोज घेऊ शकतो, आपले आपले क्लिक करू शकतो. तर हा एक स्टँड तुमच्याकडे असायलाच हवा content creation करताना. आता नेक्स्ट जो पॉईंट आहे ना, व्हिडिओ शूट झालं कसं करायचं त्याबद्दल तर मी सांगतेच आणि एक डेडिकेटेड व्हिडिओ त्याच्यावर आणतेच असं. तर आता जो मेन पॉईंट आहे ना तो म्हणजे व्हिडिओ शूट केले पण त्यासाठी एडिटिंग कोणत्या ॲपमध्ये करायची, फ्रीमध्ये होते का? तर हो, इनशॉट ॲपमध्ये तुम्ही व्हिडिओची एडिटिंग करू शकतात आणि एकदम फ्रीमध्ये तुम्हाला भेटतं. आणि इनशॉट ॲपमध्ये काय होतं, जो इनशॉटचा लोगो असतो ना तो एक फ्रीचे ॲड बघितल्यावर 15 सेकंदची लगेचच तो निघून पण जातो आणि एकदम इझिली तुम्ही आपला फ्रेश आणि क्वालिटीचा व्हिडिओ त्याच्यातून कन्वर्ट करून घेऊ शकता. तर इनशॉट ॲप एकदम बेस्ट ॲप आहे एडिटिंगसाठी. याच्यावर पण मी एक वेगळा व्हिडिओ आणणार आहे, त्याच्यामुळे ना तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. ओके, तर आता हे झालं एडिटिंगबद्दल. तर एडिटिंगसाठी ना इनशॉट ॲपचा लोगो मी इथे देते, तो प्ले स्टोअरला जाऊन तेच ॲप बरोबर डाउनलोड करून घ्यायचं आहे. मग त्यामुळे काय होणार आहे, एडिटिंग एकदम सोपी होऊन जाणार आहे. आणि जर आपण content creation स्टार्ट करतोय ना तर स्टार्टिंगला अजिबात इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही, कोणत्याच वस्तूवर झालं किंवा मग कोणत्याच गोष्टींवर झालं. आणि मोठ्या फोनची तर अजिबात गरज नाही. जो काही तुमच्याकडे 15,000चा 20,000चा फोन आहे ना, तुम्ही त्याच्यापासून स्टार्ट करा आणि एकदम जेव्हा तुम्ही मॉनिटायझेशनपर्यंत पोहोचाल किंवा तुम्हाला वाटेल की आता नाही आपलं होणार याच्यात काहीतरी, तेव्हा तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायला स्टार्ट करू शकता. तर सध्या ना याच्यापासून स्टार्ट करा. आणि मी ज्या फोनमध्ये शूट करते ना तो आहे Vivo V16, याच्यामध्ये 4K क्वालिटीमध्ये एकदम भारी पिक्चर्स आणि व्हिडिओ होऊन जातात. फोन न्यू घेणार असाल ना तर तो प्रो व्हर्जनमध्ये घ्या, म्हणजे मग प्रो व्हर्जनमध्ये काय असतं, क्वालिटी खूप छान असते कॅमेऱ्याची. तर आयफोन घ्यायची अजिबात गरज नाही आहे. आणि आता जो तिसरा मेन पॉईंट आहे ना तो म्हणजे क्रायटेरिया. आता आपल्याला जर यूट्यूबचा क्रायटेरियाच माहीत नसला ना तर आपण काय व्हिडिओ शूट करायचे आणि काय आपण अपलोड करायचे आणि काय आपण यूट्यूब स्टार्ट करायचं. तर आपण सगळ्यात पहिले ना क्रायटेरियाच बघू. तर लॉंग व्हिडिओ असतात आणि शॉर्ट व्हिडिओ असतात, हे दोन तर तुम्हाला माहीतच असणार आहे. आता तर जो यूट्यूबचा क्रायटेरियाच माहीत नसेल ना तर तुम्ही यूट्यूब काय स्टार्ट करणार आहे, मग त्याच्यात काही माहीतच नसलं पेमेंट कसे येणार आहे तर मग तुम्ही ते कसं करणार आहे. तर त्यासाठी ते माहिती असणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. आणि मी तुम्हाला सांगते तोच क्रायटेरिया यूट्यूबचा आहे 2025मध्ये तरी, आता त्याच्यात काही चेंजेस नाही. तर मग त्याच्यामुळे शॉर्ट व्हिडिओसाठी वेगळा क्रायटेरिया आणि लॉंग व्हिडिओसाठी वेगळा क्रायटेरिया, दोन्हीतून एक तुम्ही चूज करा आणि त्याच्यावर तुम्ही फोकस करा आणि त्याच्यानुसार तुम्ही तुमच्या यूट्यूब किंवा कंटेंट क्रिएशनसाठी वर्क करा. तर पहिला जो क्रायटेरिया आहे ना शॉर्ट व्हिडिओसाठी तो आहे 10 मिलियन व्ह्यूज पाहिजे, ते पण 90 दिवसांमध्ये, आणि 1000 सबस्क्रायबर पाहिजे 90 दिवसामध्ये. हे जर कंप्लीट केलं ना तुम्ही शॉर्ट व्हिडिओ थ्रू तर तुम्हाला मॉनिटायझेशन होईल आणि पेमेंट पण यूट्यूबपासून चालू होईल. आता नेक्स्ट जो क्रायटेरिया ना लॉंग व्हिडिओसाठी ना 4000चा वॉच टाईम लागतो, 4000 हवर्सचा बरं का, 4000 हवर्सचा वॉच टाईम लागतो आणि 1000 सबस्क्रायबर लागतात, ते पण 365 दिवसामध्ये, म्हणजे एका वर्षामध्ये. आता एका वर्षामध्ये तुम्ही हे सगळं तर हे सगळं तर करू शकतात लॉंग व्हिडिओपासून. आता लॉंग व्हिडिओ वगैरे हे सगळं डिपेंड आहे तुमच्या निशवर. आता निश म्हणजे काय, content creation साठी ना तुम्हाला महत्त्वाचं काय आहे तर तुमचा टॉपिक आहे, तुम्ही कोणत्या टॉपिकवर नक्की व्हिडिओ बनवणार आहे. आता trending जे टॉपिक चालू आहे ना ते म्हणजे फॅशनच्या रिलेटेड, हॉलच्या related, Meesho haul, Myntra haul, Flipkart haul, हे जे व्हिडिओ बघतात ना तुम्ही त्यानुसार तुम्ही व्हिडिओ बनवू शकतात. आणि फॅशनचं झालं, मेकअपचं झालं, ह्या तर खूपच, मी आता मुलगी आहे तर मुलीनुसार ह्या निश सांगितल्या, यानुसार तुम्ही व्हिडिओ बनवू शकतात. आणि trending टॉपिक आहे ना ते गुगलला जाऊन तुम्ही सर्च करू शकतात आणि त्यानुसार तुम्ही व्हिडिओ बनवू शकतात. किंवा मग तुम्हाला जे येतात तुम्ही त्याबद्दल व्हिडिओ बनवा किंवा मग शॉर्ट व्हिडिओपासूनच तुम्ही स्टार्ट करा असं तरी मी सांगेल, कारण शॉर्ट व्हिडिओ खूप महत्त्वाचे आहे. जास्त करून लोक शॉर्टच बघतात आणि शॉर्ट व्हिडिओ, तर शॉर्ट व्हिडिओपासूनच तुम्ही स्टार्ट करा. आणि डेलीचे ब्लॉग लोकांना आजकाल खूप पसंत यायला लागले आणि लेडीजसाठी तर हे खूप छान ऑप्शन आहेत की तुम्ही डेलीचे ब्लॉग अपलोड करा. 1 मिनिटाचा ब्लॉग असतो, त्यासाठी थोडं थोडं क्लिप्स दिवसभर घेत बसायच्या आणि लगेचच त्याला एडिट करून घ्यायचं इनशॉट ॲपमध्ये आणि अपलोड करून टाकायच्या. तर शॉर्ट्समधून ना तुमचा क्रायटेरिया कंप्लीट पण होऊ शकतो लवकरात लवकर. आणि लॉंग व्हिडिओसाठी थोडीशी मेहनत लागते, पण मग ते पण योग्य ऑप्शन आहे, ते काय आता एका वर्षात कंप्लीट होऊ शकतंच. आता नेक्स्ट जो पॉईंट आहे ना तो म्हणजे इंस्टाग्राम. आता यूट्यूब ओपन करताय म्हणजे इंस्टाग्राम पण तुम्हाला लगेचच ओपन करून घ्यायचं आहे. इकडे जे शॉर्ट्स तुम्ही अपलोड करणार आहे तेच तुम्हाला इंस्टाग्रामवर अपलोड करायचे. आता इंस्टाग्राम थ्रू आपल्याला डायरेक्टली पेमेंट भेटत नाही, पण मग काय होतं, ब्रँडचे प्रमोशन भेटतात. आता हे जे तुम्ही दुसऱ्यांच्या व्हिडिओमध्ये बघतात ना, वेगवेगळे प्रोडक्ट्स असो किंवा मग काही असो, तर ते ब्रँडचे प्रमोशन्स असतात, ते आपल्याला दाखवतात, आपण त्यांच्या याच्यातनं परचेस करतो आणि मग ते त्याच्यामधनं फायदा असतो आणि ते क्रिएटर्सला पैसे देत असतात त्याच्यातून, आणि मग तेच आपल्याला इंस्टाग्राम थ्रू भेटतं. म्हणून इंस्टाग्राम पण त्यासोबत यूट्यूबसोबत ओपन करणं फार महत्त्वाचं आहे. मग यूट्यूबसोबत इंस्टाग्राम पण तितकंच गरजेचं आहे, त्यामुळे दोन्हीकडं काय आहे ना तुम्हाला फोकस करायचा आहे. आता याच्यात फेसबुकला पण तुम्ही टाकू शकता. फेसबुक जे आहे ना ते डायरेक्टली आपल्याला डॉलर्समध्ये पैसे देतं, त्याच्यामुळे फेसबुकवर पण तुम्ही असाल तर तुम्ही एकदम योग्य पद्धतीने त्याच्यावर पण व्हिडिओ टाकू शकतात. ओके, आता हे झालं 4 पॉईंट. 4 पॉईंट एकदम योग्य पद्धतीने कव्हर करून दिले. आता जो महत्त्वाचा टॉपिक आहे ना content creation साठी तो म्हणजे यूट्यूबचा अल्गोरिदम. यूट्यूबच्या ज्या अल्गोरिदम आहे ना ते आपल्याला फक्त काय सांगतं, कन्सिस्टन्सी ठेवा. आता आपल्याला आहे ना व्हिडिओ स्टार्ट केल्यावर ना कन्सिस्टन्स राहायचं आहे. कन्सिस्टन्स कसं, आज व्हिडिओ टाकला उद्या पण त्याच टायमावर आपला व्हिडिओ गेला पाहिजे, परवा पण त्याच टायमावर आपला व्हिडिओ गेला असं पाहिजे ना. अशी ही कन्सिस्टन्सी आपण चालू ठेवली ना तर अल्गोरिदमला ते आवडतं आणि अल्गोरिदम आपले व्हिडिओज ना ते पुढे पोस्ट करत जातात आणि त्यामुळे ना आपले व्ह्यूज वाढत जातात, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ते जातात. आणि मग कन्सिस्टन्स राहिलो नाही ना तर आपण काही पॉप्युलर नाही, मग आपले व्हिडिओ कसे शो होणार आहे लोकांना. त्याच्यामुळं कन्सिस्टन्स राहायचं. आणि सुरुवातीला ना दिवसातून 2 व्हिडिओ तरी अपलोड करायलाच हवे, कारण मग आपण काही पॉप्युलर नाही, मग त्याच्यामुळे ना लोकांच्या फीडमध्ये जाण्यासाठी 2 व्हिडिओ कंटिन्युअसली टाकत जायचंच आहे. मग हे जे प्रश्न मी क्लिअर केले आहेत ना, या प्रत्येक प्रश्नावर मी एक डेडिकेटेड व्हिडिओ अपलोड करणार आहे. जसं की शूट कसं करायचं त्यावर एक वेगळा व्हिडिओ, किंवा मग एडिटिंग कशी करायची त्यावर एक वेगळा व्हिडिओ, डायरेक्टली स्क्रीनवर जाऊन मी तुम्हाला ते सांगणार आहे. हा व्हिडिओ कळाला असेल आणि माझा पहिलाच व्हिडिओ तर काही चुका झाल्या असेल तर त्याबद्दल सॉरी. आणि असेच आता नवनवीन व्हिडिओ येणार आहे, तर ज्यांना ह्या व्हिडिओची गरज आहे ना त्यांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.